मित्रांनो नमस्कार, मी आहे गणेश लोकरे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज खूप महत्त्वाचा, खूप म्हणजे खूप महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच की आपण प्रोलॅप्सबद्दल थोडंसं माहिती करून घेणार आहोत. म्हणजे Prolapse Prolapse कशा कशामुळे जाणवतो किंवा आपल्या पक्ष्यांना आपण कोणती चूक केल्यामुळे पक्ष्यांना प्रोलॅप्सचे प्रॉब्लेम जाणवतात किंवा थोडक्यात एक मॅनेजमेंट कसं असायला पाहिजे, लाईट मॅनेजमेंट, फीड मॅनेजमेंट याच्याबद्दल जे आहे मित्रांनो, म्हणजे थोडक्यात Prolapse आपल्या पक्ष्यांना होऊ नये याच्यावरती जे उपाय असतील किंवा कोणती काळजी आपण घेतली पाहिजे हे सविस्तर माहिती जी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे मिळणार आहे. तर त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कारण की खूप माहिती खूप माहितीपूर्ण आजचा व्हिडिओ जो आहे तो होणार आहे. तर मित्रांनो, Prolapse हा मुळात आजारच नाही आहे. मी काय म्हणतोय, Prolapse हा मुळात आजारच नाही. आपण जे मॅनेजमेंट आपल्या फार्ममध्ये असते, कशा प्रकारे मॅनेजमेंट आपण करतोय, कशा प्रकारे पक्ष्यांचा सांभाळ करतोय, कशा प्रकारे पक्ष्यांना फीड देतोय, कशा प्रकारे आपण लाईट देतोय, याच्यावरती जे आहे ते पूर्ण प्रोलॅप्सचं आधारित आहे. तर आता कोणती कोणती काळजी घ्यावी आपण जेणेकरून आपल्या पक्ष्यांना प्रोलॅप्सचे प्रॉब्लेम वगैरे होणार नाहीत, तर याच्याबद्दल सांगतो मित्रांनो. काय होतं की आपण खरेदी करत असतो एक पंधरा आठवड्याचा पक्षी. मुळात आपल्याला कंपनीनं मित्रांनो सांगितलेलं आहे की तुम्ही बारा ते चोवीस ते पंचवीस आठवड्यापर्यंत तुम्ही पक्ष्यांची जास्तीत जास्त वजनाबाबत काळजी घ्या, जेणेकरून म्हणजे वजन एकदम मेंटेन असायला पाहिजेत, पक्ष्यांचे जास्त बी वजन नसायला पाहिजेत किंवा कमी नसायला पाहिजे. जे आपल्याला कंपनीने शेड्यूल दिले असते त्याप्रमाणे पक्ष्यांचे वजन असायला पाहिजेत. तर त्याच्यामुळे कंपनी मित्रांनो प्रत्येक वेळेस सांगते आपल्याला की तुम्ही बारा ते चोवीस ते पंचवीस आठवड्यापर्यंत पक्ष्यांचे वजन चेक करत चला. तर मित्रांनो ॲक्च्युअलमध्ये काय होतं की आपण खरेदी करत असतो पंधरा आठवड्याचा पक्षी, ठीक आहे, बरोबर आहे. ज्यावेळेस आपण पक्षी खरेदी करतो त्यावेळेस मित्रांनो काही ना काही पक्ष्यांचे प्रथम जर पक्ष्यांचे आपण वजन चेक करायचेतच, बरोबर आहे. तर वजन शंभर शंभर टक्के पक्ष्यांचे कमी असतात. तर त्याच्यामुळे काय करायचं मित्रांनो, तुम्ही पक्षी आल्यानंतर किमान एक आठ दिवस पक्ष्यांचे वजन कमी असतील तर पक्षी आल्यापासून तुम्ही आठ दिवस पक्ष्यांना आपला गहू जो असतोय तो गहू भिजून द्या. आठ दिवस पर पक्षी दोन दोन ग्रामच्या हिशोबाने पक्ष्यांना द्या, जेणेकरून आपला पक्षी जो आहे तो एकदम लेवलला येईल, जसं वजन पाहिजे तसं वजन आपल्याला मिळेल. तर तसेच मित्रांनो थोडंसं अंड्याबद्दल सांगतो, म्हणजे प्रोडक्शन आपलं कधी चालू व्हायला पाहिजे जेणेकरून प्रोलॅप्सचे वगैरे प्रॉब्लेम चालू चालू होणार नाही. तर मित्रांनो अंडे चालू होण्याचा जो पिरियड असतो तो म्हणजे खास तर एक सतरा अठरा आठवड्यापासून आपलं प्रोडक्शन चालू व्हायला पाहिजे. बऱ्याचशा वेळेस काय होतं मित्रांनो की पक्षी सोळाव्या आठवड्यामध्ये म्हणा, पंधराव्या आठवड्यामध्ये म्हणा, पक्षी जो आहे तो अंड्यावर येत असतो. त्यावेळेस काय होतं मित्रांनो की पक्ष्यांचं एकतर पूर्ण काय म्हणतात त्याला वजन वजन जेवढं पाहिजे तेवढं नसतंय किंवा लैंगिक परिपक्वता आपण त्याला म्हणून लवकर, जेणेकरून आपण प सुरुवातीला जे आहे ते लाईट वगैरे जास्त दिल्यामुळं पक्षी लवकर अंड्यावरती येतो आणि नंतर जे आहेत ते म्हणजे एक तीस आठवड्यानंतर पक्ष्यांना प्रॉलेपचे प्रॉब्लेम जाणवायला चालू होतात. तीस आठवड्यापर्यंत आपल्याला Prolapseचे प्रॉब्लेम चालू होत नाहीत, पण नंतर जे आहे ते जास्त प्रमाणात Prolapseचे प्रॉब्लेम चालू होतात. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, पक्षी आल्यानंतर तुम्ही गहू द्यायचा आहे आणि लाईट मॅनेजमेंट सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट याच्याबद्दल सांगतो. तर लाईट कशा प्रकारे द्यायची मित्रांनो, पक्षी आल्यानंतर तुम्ही कमीत कमी म्हणजे पक्षी बाराशे प्लस म्हणजे बाराशे ग्राम वजन जायला पाहिजे, नाहीतर मित्रांनो एक पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के प्रोडक्शनच्या पुढं पक्षी आपला जाय जायला पाहिजे. म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के, कमीत कमी ऐंशी टक्के प्रोडक्शन आपलं चालू झाल्याशिवाय लाईट बिलकुल द्यायची नाही. तुम्ही पंधरा मिनिट काय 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 बिलकुल बिलकुल लाईट देऊ नका. बाराशे प्लस किंवा पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के प्रोडक्शन होईपर्यंत, जेणेकरून त्यावेळेस काय काय होईल मित्रांनो, पक्षी तुमचा लेवलवर येईल, वजन जसं पाहिजे तसं होईल किंवा प्रोडक्शनची आपली चांगल्या पद्धतीने वाढ होईल. नंतर जे आहे ते तुम्ही टप्प्याटप्प्याने त्याचं बी शेड्यूल आहे मित्रांनो, लाईट द्यायचं कशा पद्धतीने लाईट द्या पक्ष्यांना त्याचं देखील शेड्यूल आहे, तर त्या हिशोबाने आपण लाईटसुद्धा द्यायची. तसंच मित्रांनो आता फीडबद्दल, फीड फीडसुद्धा मित्रांनो जसं पक्ष्यांना लागतंय त्या हिशोबानेच तुम्ही फीडिंग करा. शक्यतो मित्रांनो दोन वेळेस फीडिंग द्या, दोन वेळेस फीडिंग कराच, सकाळ संध्याकाळ फीड द्या पक्ष्यांना, जेणेकरून वजनसुद्धा लेवलमध्ये राहील. कंटिन्यू फीडवरती हात मारत चला, जेणेकरून सगळ्या पक्ष्यांना समान प्रमाणात फीड मिळेल. बस अशा पद्धतीने तुम्ही काळजी घ्या. सगळ्यात महत्त्वाची काळजी म्हणजे वजन आणि लाईट मॅनेजमेंट, ह्या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर Prolapseचे प्रॉब्लेम तुम्हाला पुढे चालून जास्त प्रमाणात जाणवणार नाहीत. तुम्ही काळजी घ्या. ठीक आहे, धन्यवाद.